गजेंद्र मोक्ष स्तोत्र आपको हर पाप से मुक्ति मिलेगी और आपके ऊपर जितना भी कर्जा हो वो कर्ज से आप मुक्त होंगे। गजेंद्र मोक्ष स्तोत्र ये भगवान विष्णु का आशीर्वाद है। गजेंद्र मोक्ष स्तोत्र के बहुत लाभ है और आप ये वीडियो आखिर तक देखना और आप अनुभव करेंगे आपके जीवन में कि आपके जीवन में कितने चेंजेस हुए। Please subscribe the Anita's Creativity and don't skip the video. Please full watch the video.
Shri Swami Samarth. श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र. श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र या पाठाचे अतिशय फायदे आहेत. तुमच्या घरावर प्रखर पितृदोष असेल, घरात खूप काही आर्थिक अडचणी असतील, घरात वादविवाद खूप असे काही प्रसंग असेल जे काही सॉल्व्ह होत नसेल, तर श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र जे आहे त्यामुळे बरेच तुमचे काही जे काही प्रॉब्लेम्स आहे ते सॉल्व्ह होतात. भगवान विष्णूंचं हे कृपा आशीर्वाद आहे. गजेंद्र मोक्ष स्तोत्र तुम्ही नक्की पाठ करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ऐका श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र. श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र. श्री गणेशाय नमः. आर्या वेद प्रतिमाध्यायी स्कंदी जे आठव्या गजेंद्राचे सुखदव्याख्यानसुधा परीक्षिता मुखवदे शुक्रेंद्राचे. राया त्रिकूट पर्वत रत्नमय क्षीरसागरी अमल उच्च अयुतन योजन जो रुंदही तितुका असे जसे कमल. हेमायस रजताच्या नगकमळा पाकळ्या होतीन सुजन वन श्रीयोगे सुरती शूरभृंग तृप्त होतीन. वनी त्या बलाढ्या जुनाट होता गजेंद्र यूथपती प्रमद सेवे ज्याची गंडे भुवरी सदैव थपथपती. ज्याच्या धाके सिंह व्याघ्रादिक हे गुहेत संचरती लघुजीव तत्प्रसादे निर्भय वनी त्या सुखे सदा चरती. सदह परिवारे तो द्वीप कांचन पंकज सरी शिरे अमला घाला कमलवनाते उडवी शिशु गजकरेणु सह रमला. ओव्या तवं दैवरेषा फिरे उलटी गजपदी नकरे घालिती मिठी वज्रप्राय दंतांची गाठी काही केल्या सुटेना. वारण ओढी बळे पाय उपाय करिता घडे अपाय ग्राहे पिडिला महाकाय तिडका लागती सर्वांगा. परिवारे लाविली ओढी नक्र कुंजरा आत रगडी दोहीकडे पहिली बिडी अपक्व योग्यासारखी. एवं सहस्र वर्षे युद्ध तुंबळ तेने गजेंद्र झाला विकळ देहशक्ती गेली सकळ मोचनोपाय सुचेना. ऐसा पावला बहुसंकट प्रयाणी आले प्राण निकट पूर्वकर्म म्हणे रे बळकट ईश्वराविन सुटेना. ज्ञाती हो जावे मज त्या गुणी तुम्ही बसावे स्वस्थ मनी मी आपुले कर्म भोगुनी परधामा जातसे. मग पूर्व पुण्ये विमलती कमल घेऊनी शुंडाहस्ती गजेंद्र करी हरीची स्तुती नारायणा ए म्हणे. श्लोक.
मन प्रतिम धाव घ्या कळसी अवघ्याही कळा. कळा बहुत लागल्या मज करा हरे मोकळा. बलाढ्य झप शत्रू हा धरुणी चक्र हा नक्र हा. वधा त्रिजगदीश्वरा न पतितावरी वक्र व्हा. दुरत्यय तुझी अजा भ्रमवी हे कशी कामला. भला निपुण वैद्य तू अजुनी नेनसी कामला. परयासी भय दाविसी अभय संजका सेवका. मलाची म्हणसी हरे मकरयातना सेवका. ओव्या. श्रीहरी वळंघे मनोगरुडी हाके सरसी घाली उडी. चक्रे तोडुनी ग्राह्य बेडी गजेंद्र केला मोकळा. स्वर्गी दुंदुभी वाजती नाना स्वरे गंधर्व गाती. अप्सरा थैथैकारे नाचती पुष्पे वर्षिती निर्जर. नक्रपूर्वी हुहू गंधर्व विख्यात जळी क्रीडे स्त्रियांसहित. तेथे देवल स्नान करीत मत्त गंधर्वे देखिला. जळी करिता अघमर्षण गंधर्व आला बुडी मारून. देवल ऋषींचा पाय धरून अकस्मात ओढिला. देवल म्हणे होशील सुसर गंधर्व मागे उशापावर. गजेंद्राचा पाय धर ऋषी म्हणे उद्वारासी. तैपासुनी जळी टपला दैवे झाला आजी मोकळा. नमस्कार करुणी हरिपद कमळा गेला गंधर्व स्वर्गलोका ते. द्वीपपूर्वी इंद्र धूम्रराजा करू बैसला मानस पूजा. तव आला अगस्त्य सहजा त्याशी राजा न बोलिला. ऋषी कोपुनी रायावरी म्हणे भोग योनी कंजरी. तैपासुनी हा काळवरी त्रिकूट पर्वता गज राहे. पूर्व सुकृते राहिले स्मरण भोगे पाप नाशता पूर्ण. गजा होऊनी भगवद्दर्शन स्वरूपता पावला. श्लोक. ये मा स्वस्तुन्वैतेनेगां प्रतिबुद्ध्यं निशान्त्यये तेषां प्राणात्यये चाहं ददामि विमलां मतिम्. ओवी. सुरस पवित्र गजेंद्र मोक्षम जे नर करीती श्रवण पठन त्याला सांगे नारायण देतो सुमती प्रांतांती. श्रीकृष्णार्पणमस्तु. आर्या 6 ओव्या 17 श्लोक 3 एवं संख्या 26 इति गजेंद्र मोक्ष समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भाविक भक्तांनो, अशा प्रकारे आपण श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र बघितले आहे. सर्वांनीच श्रवण करायचं आहे. जास्तीत जास्त श्रवणाचे देखील फायदे आहेत. तुम्ही पाठसुद्धा करू शकता. प्रातःकाळी जर पाठ केला तर याचे अगणित फायदे आहेत. तर तुम्हाला संकटे येणार नाही. संकटे जरी आले तर त्याची तीव्रता ही कमी असेल ह्या पाठामुळे. ही गोष्ट लक्षात घ्या, कारण ह्या श्लोकातच सांगितलेलं आहे की जे नर करती श्रवण पठन त्याला सांगे नारायण देतो सुमती प्राणांती. लक्षात घ्या. त्यामुळे गजेंद्र मोक्ष स्तोत्र हे अतिशय प्रभावी आहे. जास्तीत जास्त भाविकांनी नक्कीच याचा पाठ करायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.